नमस्कार मित्रांनो, सध्या धावपळीच्या युगामध्ये अनेक रिस्क आहेत. तुम्ही सध्या कमवताय, परंतु त्या कमवत्या पैशाला योग्य विल्हेवाट जर नाही लावता आली तर तुमची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. सध्याचं युग माहीत आहे, भविष्यामध्ये येणारे अडचणी असतील, मुलामुलींचे शैक्षणिक खर्च असेल, मुलीचं लग्न असेल, आईवडिलांचं आजारपण असेल किंवा तुमचं स्वतःचं आजारपण असेल. तुम्ही आता सध्या महिना 10,000 रुपये कमवताय, परंतु या पैशाला तुम्हाला योग्य विल्हेवाट लावता आली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, तुमच्या आजूबाजूला अनेक व्यक्ती तुम्हाला आढळून येत असतील, त्यांचं चलती होती त्या पिरियडमध्ये, परंतु आता सध्या कशी आहे? मग आपणासुद्धा त्याच पद्धतीनं राहायचं आहे का? एक नियोजन तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. राज्य शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, यांच्या माध्यमातून अनेक योजना आहेत. मला अतिशय महत्त्वपूर्ण एक योजना वाटते की केंद्र शासनाच्या माध्यमातून जे पोस्ट ऑफिसच्या मार्फत एक चालवले जाणारी एक अनोखी योजना प्रत्येक गरीब कुटुंबातल्या लाभार्थ्यांसाठी ठेवण्यात आलेली आहे. मग या योजनेचा फायदा अनेक श्रीमंत वर्ग घेत आहे, परंतु ॲक्च्युली जे गरीब वर्ग आहे, हे योजना सर्व गरीब लाभार्थ्यासाठी ठेवण्यात आले, परंतु यांचा लाभ जे आहे श्रीमंत लोक घेत आहेत, गरीब लोक घेत नाही आहेत. का घेत नाही आहे? कारण त्यांच्या योजनेबद्दल किंवा त्या योजनेबद्दल त्यांना परिपूर्ण नॉलेज नाही आहे. याची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहात. मित्रांनो, खरंच जर तुमच्या भविष्याची, तुमच्या लेकराबाळांची, तुमच्या आईवडिलांची, तुमच्या स्वतःची जर खरंच काळजी असेल तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, नसेल तर हा व्हिडिओ इथंच कट करून टाका. चला तर मग तुम्हाला या योजनेविषयी सविस्तर माहिती आपण पुढे घेऊया. मित्रांनो, या योजनेच्या परिपूर्ण माहितीसाठी www.marathicreators.com या ऑफिशियल वेबसाईटवरती आपण आलेलो आहे. या वेबसाईटवरती शासनाच्या विविध योजनेविषयी सर्वप्रथम अपडेट या ठिकाणी मिळत असतात. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही मुद्देसूद माहिती अनेक योजनेविषयी पाहू शकता. आता मित्रांनो, झटपट रक्कम दुप्पट पोस्ट ऑफिसची अनोखी योजना कोणती आहे याबद्दल आपण आता या ठिकाणी चर्चा करूया. आता बघा, ही योजना कोणती आहे, या योजनेच्या माध्यमातून आपल्याला लाभ कसा मिळतो. आता ही जी योजना आहे Kisan Vikas Patra Yojana, आता किसान विकास पत्र योजना म्हणजे काय, म्हणजेच KVP. मित्रांनो, या योजनेचा कालावधी जो आहे 10 वर्ष 4 महिने याचा कालावधी आहे. जसे तुम्ही 1 ऑक्टोबर 2022 ते 30 डिसेंबर 2032 या कालावधीमध्ये या योजनेमध्ये तुम्ही गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला एक रकमी रक्कम जी आहे दुप्पट मिळेल. ही योजना 1988मध्ये सुरू करण्यात आली. या योजनेचा मुख्य उद्देश असा होता, शेतकऱ्यांची गुंतवणूक दुप्पट करावी, परंतु या योजनेचा लाभ आता सर्वांसाठी खुली करण्यात आलेली आहे. आता यामध्ये गुंतवणूक करत असताना किती गुंतवणूक केली पाहिजे या KVPमध्ये, याची काय मर्यादा आहे का? तर मित्रांनो, या योजनेमध्ये गुंतवणुकीचा मर्यादा नाही आहे. तुम्ही किमान 1000 रुपयांची गुंतवणूक करू शकता. मिनिमम आपण 1000 रुपये इन्व्हेस्टमेंट करून विकास प्रमाणपत्र खरेदी करू शकता, किसान विकास प्रमाणपत्र. तुम्ही हवे तेवढे पैसे यामध्ये गुंतवणूक करू शकता या योजनेमध्ये, याला मर्यादा काही नाही आहे. पैसे गुंतवण्याचा मर्यादा या योजनेमध्ये बिलकुल नाही आहे. आता या योजनेसाठी लागणारे जे कागदपत्रे आहेत ते कोणकोणते आहेत याची सुद्धा तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. यामध्ये एक पॅन कार्ड लागतो. जर 50,000पेक्षा जास्त गुंतवणूक करायची असेल तर पॅन कार्ड लागतो. उत्पन्नाचा पुरावा जसे बँक स्टेटमेंट असेल, सॅलरी स्लिप असेल, ITR असेल, 10 लाख गुंतवणुकीसाठी लागते. आधार कार्ड आणि पासपोर्ट फोटो. बाकी त्या ठिकाणी नवीन काही डॉक्युमेंट जर लागत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ते देऊ शकता. ते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी विचारून घ्या, पोस्ट ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. आता किसान विकास पत्राचे वैशिष्ट्य काय आहेत नेमके, KVPचे वैशिष्ट्य आपण या ठिकाणी जाणून घेऊया. या योजनेमध्ये हमी परतावा उपलब्ध असल्यामुळे त्यांच्या बाजारातील चढउताराशी काही संबंध या ठिकाणी येत नाही, म्हणून ही गुंतवणूक अतिशय सुरक्षित आहे. या योजनेची मुदत संपल्यानंतर तुम्हाला लगेच याचा परतावा मिळतो. मॅच्युरिटीनंतर पैसे काढताना कसल्याही पद्धतीचा कर या ठिकाणी भरावा लागत नाही आहे. या योजनेची मुदत संपल्यानंतर तुम्हाला यामध्ये एक रकमी पैसे परत मिळू शकतात. या योजनेचा लाभ घेत असताना एखाद्या खातेदाराचे मृत्यू झाल्यास किंवा न्यायालयाचा आदेश आणल्याशिवाय यामधून पैसे काढता येत नाही आहे. आता आयकर कलम 80C अंतर्गत कोणतेही कर सूट यामध्ये नाही. यामध्ये जो परतावा आहे पूर्णपणे करपात्र तुम्हाला परत यामध्ये मिळतो. आता मित्रांनो, त्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या योजनेचा प्रत्येक व्यक्ती नक्की फायदा घेतला पाहिजे. आता 6 वैशिष्ट्य 6वा नंबरचा जो आहे यामध्ये गुंतवणूक 1000, 5000, 10,000, 50,000 आपण करू शकतो. तुमचे हे पत्र तुम्ही ठेवून सुरक्षा म्हणून देखील कर्ज घेऊ शकतो. आता मध्येच मुलीचं लग्न असेल, मुलामुलीचं शैक्षणिक असेल, मग जे गुंतवणूक तुम्ही करता कालावधीमध्ये जर तुम्हाला पैसा पाहिजे असेल आताच, तर तुम्ही हे पत्र ठेवून तुम्ही कर्ज घेऊ शकता. आता किसान विकास पत्र जे आहे कसे खरेदी करावे याची सुद्धा तुम्हाला माहिती असावी लागते. हे जे खरेदी करण्याची जी पद्धत आहे काय असणं जी आहे या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती असावी लागते. आता बघा, यामध्ये सिंगल होल्डर टाईप सर्टिफिकेट एक असतं, जॉईंट अकाउंट सर्टिफिकेट असं एक असते. या सर्व सर्टिफिकेटविषयी मी तुम्हाला माहिती समोर देणारे आहे, त्यासाठी व्हिडिओ इथंच स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की समजून घ्या, म्हणजे सर्व तुम्हाला समजून येणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, म्हणजे अशा विविध योजनेविषयी परिपूर्ण माहिती व लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती वेळोवेळी मिळत जाते. आणि या संदर्भात मुद्देसुद्धा माहिती मिळवण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून सुद्धा तुम्ही माहिती मिळवू शकता. आता सिंगल होल्डर टाईप सर्टिफिकेट हे प्रमाणपत्र स्वतःसाठी किंवा अल्पवयीन व्यक्तीसाठी खरेदी करू शकता. जॉईंट अकाउंट सर्टिफिकेट यामध्ये प्रौढ व्यक्तींना संयुक्तपणे घेता येते. यामध्ये दोन व्यक्तीमधून एखाद्या व्यक्तीचे मृत्यू झाल्यास दुसऱ्या व्यक्तीला लाभ घेता येतो. आणि त्यानंतर जॉईंट बी अकाउंट सर्टिफिकेट हे प्रमाणपत्र दोन प्रौढ व्यक्तींना संयुक्तपणे घेता येतं, दोघांपैकी एकाला पैसे देता येते किंवा जो व्यक्ती जिवंत आहे त्याला सुद्धा हे पैसे देता येतात. मित्रांनो, या योजनेमध्ये जर तुम्हाला पैसे गुंतवायचे असतील तर नक्की एकदा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन सविस्तर माहिती घ्या, त्यानंतरच या योजनेमध्ये पैसे गुंतवण्यासाठी सुरुवात करा. धन्यवाद मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती. लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.